ए गाव तुमचा प्रश्न तुमचे सांगा सर्वांना,
गाव तुमचा प्रश्न तुमचे सांगा सर्वांना.
कितीक झाल्या कितीक नाही गाव योजना सुधारणा, कितीक झाल्या कितीक नाही गाव योजना सुधारणा.
संवादातून जाणून घ्याया,
जाणू संवादातून मी महाराष्ट्र घालितो साद, गाव संवाद,
गाव संवाद,
गाव संवाद, गाव संवाद,
गाव संवाद.
आम्ही घेऊन येणार आहोत तुमच्यासमोर महाराष्ट्राच्या भावी आमदाराला. बघूया काय म्हणतायत उद्याचे तुमचे भावी आमदार. पाहत रहा फक्त मी महाराष्ट्र चॅनल, bhavi_amdar. नमस्कार, मी चंद्रशेखर पाटील. मी महाराष्ट्र चॅनलमध्ये आणि मी महाराष्ट्र चॅनलच्या इलेक्शन स्पेशल bhavi_amdar या कार्यक्रमात मी आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आपल्यासोबत भावी आमदार आहेत इर्शाद जहागीरदार, ज्यांच्या नावातच जागीरदारी आहे. असे हे आमदार आज या dhule शहरामध्ये उभे आहेत आणि विधानसभेमध्ये मी कुठल्याही परिस्थितीत निवडून येणार आणि कुठल्याही परिस्थितीत मला धुळेकर जे काही नागरिक आहेत ते मला आमदार करणार, अशा प्रकारचा विश्वास त्यांना आहे. भाई, आमच्या या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे.
आपलं पण धन्यवाद की आपण मला या कार्यक्रमात बोलायची संधी दिल्याबद्दल मी आपलं आणि आपल्या चॅनलचं धन्यवाद करू इच्छितो.
मुळातच सुरुवातीला असं वाटत होतं की या dhule शहराची जी काही निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये एक ट्रकभर आमदार उभे राहतील आणि हे dhule शहराचे चित्र नक्की काय असेल अशा प्रकारची एक चर्चा या इलेक्शनमध्ये होती. आणि फॉर्मही तसे अनेक लोकांनी भरले होते. प्रत्येकाला असं वाटतं की मी आमदार झालो पाहिजे, मला या शहरासाठी काहीतरी करायचं आहे आणि मी आमदार झाल्यानंतर या शहराचा कायापालट करीन किंवा मी लोकांची कामं करीन, अशा प्रकारचा विचार प्रत्येकाच्या मनात होता. पण जसजशी निवडणूक आली आणि जसजशी माघारीची वेळ आली तसतसे जवळपास सगळेच फॉर्म माघारी झाले आणि काही आपण जसं म्हणणार की बोटावर मोजण्या इतके जे काही उमेदवार आहेत ते आता या निवडणूक रिंगणामध्ये आहेत. तसं आपण पण आहात. सगळ्यात पहिला प्रश्न मी असा करणं आपल्याला की आपण आपल्या भाषणांमधून किंवा पत्रकार परिषदांमधून अनेकदा आपण टीका करतात, शिक्षणावरती आपण बोलत असतात की दहावी पास माणूस किंवा त्याचं शिक्षण त्याला माहीत नाही असा माणूस तुम्ही निवडून देणार का, अशा प्रकारचं आपण एक आव्हान लोकांना करत असतात. आधी मला एक सांगा की आपलं शिक्षण काय झालं आहे?
माझं शिक्षण हार्वर्ड युनिव्हर्सिटीमध्ये लोकशाही आणि पॉलिटिकल करप्शनवर स्पेशल शॉर्ट प्रोग्राम झाला हार्वर्ड समर स्कूलला. त्यानंतर माझं शिक्षण ब्रायटन युनिव्हर्सिटीमध्ये मास्टर्स इन पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन झालं आणि न्यूझीलंडच्या Lincoln University masters in agriculture science झालं. तर हे माझं तिन्ही शिक्षण, 3 पोस्ट ग्रॅज्युएशन्स माझे विदेशात झालेले आणि आजच्या घडीला पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनचं विदेशातून शिक्षण घेतलेलं मी एकमेव उमेदवार महाराष्ट्रातली विधानसभेची निवडणूक लढत आहे. आणि मला माझ्या शिक्षणाच्या जोरावर माझा पूर्ण विश्वास आहे की मी त्या क्षेत्रातला एज्युकेटेड माणूस आहे. जसं डॉक्टर डॉक्टराचा इलाज करू शकतो, तसं हे शहर आणि राज्याला दिशा द्यायचं काम माझ्या हातातून पब्लिक पॉलिसी म्हणा, पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन म्हणा, हे चांगल्या रीतीने होईल असा मला पूर्ण विश्वास आहे. त्यामुळे मी आज dhule शहर विधानसभा मतदारसंघातले जनतेपाशी संधी मागी इच्छितो.
आपले जे विरोधी उमेदवार आहे ते पण जाहीर सभांमधून अशी टीका करत असतात की अरे आप अपने शहर का उमेदवार चुन के दोगे या बाहेर का उमेदवार? आपल्याला बाहेरचं म्हणलं जातं, काय याचं कारण आहे, कशामुळे आपण आपल्याला बाहेरचं म्हणलं जातं?
आता चंद्रशेखरजी, भारतात एक कायदा आहे की त्याच्यामध्ये नॅचरलायझेशन ऑफ सिटिझनशिप, जो भारतात 8 वर्ष राहिला तो नागरिक होतो. मी 16 वर्ष धुळ्यात राहिलो. अच्छा, मला आपल्या माध्यमातून जनतेच्या कोर्टात मी बॉल टाकलाय, जनतेने ठरवावं. मी धुळ्यात जन्मलो नाही म्हणजे ही माझी काही चूक होती का? पण धुळ्याची सेवा करतो ही माझी चूक आहे का? तर मी जर चांगली सेवा करतोय, मी चांगलं काम करतोय, तर मला संधी भेटायला पाहिजे. आणि मोदीजी पण गुजरातमधले होते, पण ते वाराणसीत इलेक्शन लढतात. तर असं काही नसतंय. भारतात कायदा दिलेला आहे आणि माझं आधार कार्ड, माझं वोटर कार्ड सगळं धुळ्यातलं आहे, माझं घर धुळ्यात आहे, सगळं काही आलं आहे. तर हे ह्यांना अर्धवट माहिती यांचे कार्यकर्ते देत होते, म्हणून ते असं काही बोलत होते. आणि असं बघितलं dhule शहरातली 90% जनता पण बाहेरचीच आहे ना, धुळ्यातली नाही आहे ना. तर ते ठीक आहे, कोण जास्त राहिलं कोण कमी राहिलं, that is not an part. Part is that who will give better services, कोण चांगले सेवा देऊ शकतो धुळ्याला आणि कोणापाशी dhule आणि महाराष्ट्रासाठी चांगलं विजन आहे, तसे उमेदवाराला लोकांनी संधी द्यायला पाहिजे.
आता आपली शिक्षणाच्या बाबतीतच चर्चा चालली खरं म्हणजे आता जसं मी आपला विचार, आपलं शिक्षण काय आहे आणि तुम्ही शिक्षणाच्या बाबतीत सांगता की माझ्या शिक्षणाचा जो काही उपयोग आहे तो मी जास्तीत जास्त लोकांना करून देईल. काय या dhule शहराची स्थिती आहे, काय आपला अभ्यास आहे की शिक्षणाच्या बाबतीमध्ये काय झालं पाहिजे या शहरामध्ये?
मी माझ्या इश्यूमध्ये शिक्षणावर मी 2 इश्यूज घेतले डेव्हलपमेंटमध्ये. मला 10 शाळा असे करायचे गरिबांच्या मुलासाठी सरकारी, की त्याच्यात जे गरिबाचे मुलं शिकतील तेच इंडियातल्या टॉप शाळेमधले मुलं शिकायला पाहिजे. आणि जेव्हा आमच्या गरिबाची पोराची आणि त्यांची परीक्षा घेतली तर मला विश्वास आहे की आमच्या धुळ्यातलं गरिबाचं पोरगं 1 मार्काने तरी पुढं जाईल. आणि मला आमच्या मुलींसाठी, आमच्या बहिणींसाठी 11वी ते post graduation girls government college उभं करायचं आहे, जिथं प्रिन्सिपल ते खालचा कर्मचारी सर्व लेडीज असतील आणि तिथं पण आमच्या मुली बहिणी चांगल्या पद्धतीने शिक्षण घेतल्यावर ते पण सात समंदर पार धुळ्याचं नाव रोशन करतील, हे मला पूर्ण विश्वास आहे.
आणि एज्युकेशन हा सर्वात मोठा हतियार आहे डेव्हलपमेंट आणायला. आणि एज्युकेशन आलं, जर एखाद्या घरातल्या मुला मुली शिकले तर ते फार मोठ्या प्रमाणावर त्या घराची, त्या खानदानाची प्रगती करू शकतात, ते माझा विश्वास आहे. आणि सर्वात मोठा इश्यू आहे ना, कोणता उमेदवार बोलायला तयार नाही. धुळ्यात सर्वात मोठा इश्यू पलायनचं आहे. ते म्हणतात पलायन काय, पलायन काय, जे ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट झालेले मुलं मुली आहे ना, dhule सोडून चालले नोकऱ्यांसाठी, त्यांना इथं ऑपॉर्च्युनिटीज उभे नाही आहे. तर ते कसं काय हे होईल जर तुम्ही त्यांच्यासाठी जर ऑपॉर्च्युनिटीज देऊ नाही शकले एम्प्लॉयमेंटचे, तर इथं कसे लोकं राहतील? dhule काही दिवसातून म्हाताऱ्यांचं शहर घोषित होऊन जाईल. तर हे सगळ्या गोष्टींकडं बघताच आपल्याला एज्युकेशन त्याबरोबर एम्प्लॉयमेंट आणायला लागेल. आणि माझं जे बेसिक मुद्दा आहे निवडणूक आहे ECD आहे. E म्हणजे एम्प्लॉयमेंटमध्ये 5,000 रोजगार आणायचे. रोजगार आणण्यासाठी धुळ्याची जी नाव खराब केलं गेलं की वादग्रस्त शहर आहे, त्याला परत हिंदू मुस्लिम सगळ्यांना एकत्र आणायचं आणि ह्याला अमन शांतीचं शहर बनवायचं. त्यावेळेसच इथं इंडस्ट्री अट्रॅक्ट होईल, इथं इंडस्ट्री येईल. त्यानंतर इथं जेव्हा जॉब्स ओपन झाले तर इथं ॲटोमॅटिक डेव्हलपमेंट येईल, ऑटोमॅटिक लोकांपाशी दोन पैसे येतील, इकॉनॉमी बूस्ट होईल. त्याबरोबर एक दुसरी फार मोठी शोकांतिका आहे की 75 वर्षाचे वर आपल्याला स्वातंत्र्य भेटून झाले, परंतु आज पण कोणता गरीब माणूस जर सिरियस कॉम्प्लिकेशन झाले mumbai ला हलवायला लागतं सरकारी हॉस्पिटलला. तर मला इथं 100 बेडचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल धुळ्यात करायचं आहे. त्यामुळे dhule, Nandurbar, Jalgaon तिन्ही जिल्ह्यांना फायदा जाईल की कोणताही पेशंट सिरियस झालं तर त्याला इथं धुळ्यात आणून त्याचं ट्रीटमेंट करता येईल. त्याचं ट्रीटमेंट झालं तर तो लवकरात लवकर आपल्या घरी जाईल. जे mumbai पर्यंत नेण्यासाठी जे टाईम वेस्ट होतं ते टाईम पण वेस्ट होणार नाही, लोकांना प्रसंगी जे त्रास होतं ते पण त्रास होण्यास कमी होईल.
आपण चर्चा करतो इलेक्शनची. आत्ता जे काही सिटिंग आमदार आहेत ते पण पहिल्यांदाच आमदार झाले आणि त्यांनी बऱ्यापैकी विकास या शहरामध्ये केला आहे. अनेक भागामध्ये रस्ते नव्हते, गेल्या 50 वर्षापासून रस्ते नव्हते. congresने पण दावा केला होता की आम्ही विकास केला मुस्लिमांचा, आम्ही विकास केला दलित मौल्यांचा, आम्ही विकास केला मुस्लिम मौल्यांचा, पण प्रत्यक्षात तसं नसल्यामुळे 50 वर्षात जे रस्ते नाही झाले तशा प्रकारचे रस्ते त्यांनी करून दाखवले आणि आणखीनही काही विकास कामं केली आहेत. अनिल गोटे आपले प्रतिस्पर्धी आहेत, त्यांनी देखील या शहरामध्ये ऐतिहासिक असं काम करून ठेवलं आहे. मग जशी शिवतीर्थ असेल, पांझरा नदीलगतचे रस्ते असतील किंवा गोल चौकी असेल, शंकरची जी काही मूर्ती आहे, झुलता फूल आहे तो असेल, आणि दुसरे उमेदवार अनुप अग्रवाल, त्यांनी पण त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं पद नसताना देखील त्यांनी पण अनेक विकास कामं केली आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. सगळ्यांचं असं म्हणणं आहे की सगळ्यांची विकास कामं काही ना काहीतरी प्रत्येक गल्ली मोहल्ल्यामध्ये दिसत आहेत. आपणही एक विहिरीचा जो काही प्रकल्प आहे तो हातात घेतला आणि जवळपास 200-250च्या वर आपण या शहरामध्ये खूप नलिका ज्या त्या आपण खोदल्या आणि लोकांना मदत केली पाण्यासाठी. एवढं सगळं असताना, एवढं तुल्यबळ उमेदवार असताना आपण निवडून येऊ असा आत्मविश्वास काय, म्हणजे कसं काय?
हे बघा, तुम्ही जे म्हणतात सगळ्यांनी विकास केलं, 2014 ते 2024 जर धुळ्यातल्या विकास कामांचं मूल्यांकन IIT मुंबईसारख्या संस्थेकडून केलं ना, तर माझा विश्वास आहे की नवीन जेल उघडायला लागेल. आणि विकास कामं केले ते दर्जेहीन विकास कामं झाले. तुम्ही म्हणतात खरे रस्ते झाले, हे झाले, ते दर्जेहीन झाले ना. जाऊन आज ते रस्त्यांची अवस्था बघा, ते रस्त्यांचा पोल खोल करा. जसं आपण एक गाडीत मला घेऊन चालले ना, तशीच एक गाडी ते रस्त्यांचं हे पोल खोल करण्यासाठी पण आपण विकास कामांचा पोल खोल करा. आणि अनुप अगरवाल साहेबांपाशी ते नव्हते, पण ते डी फॅक्टो होते की महापालिका ते चालवत होते. तर ती 5 वर्ष महापालिका त्यांनी चालवली किंवा BJP भेटली. महापालिकेची काय हालत झाली, देवपुरात रस्त्यांची हालत काय आहे, आज 8-8 दिवस कचरा उचलला जात नाही, आज 8-8 दिवस पाणी येत नाही. हे सगळे इश्यूजवर कोण बोलायलाच तयार नाही. आणि वीज, रस्ता, कचरा, गटर, नाली, पाणी ह्याला मी विकास मानत नाही, ह्याला जिम्मेवारी मानतो की माझ्या वोटरला चांगली सुविधा मी उपलब्ध करून द्यायला पाहिजे. हे सगळे कामं व्हायला पाहिजे. विकास म्हणजे जसं तुम्ही बोलले की शिवतीर्थ बनलं, हे बनलं, हे मॉन्युमेंटलची वस्तू झाले, लोकांना काय फायदा पोचला? मी जे म्हणतोय गरिबाच्या मुलांसाठी शिक्षण, मुलींसाठी शिक्षण, गरिबासाठी हॉस्पिटल, अहो ह्यांनी सर्वसामान्य माणसाला फायदा होणार आहे. ठीक आहे, शिवतीर्थ, झुला पूल हे सगळं चांगल्या गोष्टी आम्ही मान्य करतो, पण त्याच्यातून लोकांना काय फायदा आहे? सिम्बॉलिक काम काय झालं, ऐतिहासिक काम काय झालं? सफारी गार्डन येणार होतं, आज पण त्यांच्या घोषणापत्रात सफारी गार्डन, जे सफारी गार्डनचं भूमिपूजनचं जे आपण दगड ठेवतो ते नाही ठेवू शकले, तर ते काय सफारी गार्डन आता अजून 5 वर्ष दे, 15 वर्ष आमदारकी भोगल्यावर त्यांनी विकास नाही, तर आता पुढं काय? आणि ज्या रस्त्यावरून आपण चाललो आहे ते महापालिकेचे रस्ते, आता त्याचे खड्डे बघा ना, किती गाडी हलती, तुमची गाडी किती स्लो घ्यायला लागते. आणि या रस्ता होऊन मला वाटतं 1-1.5 वर्ष झालेले. तर हे रस्त्याची कॅमेरा तिथं घ्या ना, ते सगळे रस्त्याची हालत बघा, त्याची क्वालिटी बघा, डांबर वर आलेले काय आहे, काही दिसत नाही. ह्याच्यावर कोण बोलायला तयार नाही ना.
नाही, मुळातच असं आहे की आम्ही दाखवताना विकास केला म्हणून दाखवतो, कामं निकृष्ट दर्जाची करतो.
जे जे
लोकांचे जे काही प्रश्न आहेत ते लोकांचे प्रश्न अधांतरीतच राहतात. लोक जे काही मागतात ते आम्ही देत नाही, पण आम्ही लाडकी बहिणीचे पैसे देतो. अशा प्रकारचं एक मतप्रवाह आहे की आम्ही जे काही मागितलं नाही ते सरकार देतं, पण जे लोकांना पाहिजे ते सरकार देत नाही. आपण काय सांगाल या गोष्टीवर?
तेच बोललो ना, जे मूलभूत प्रश्न आहे, वीज, पाणी, रस्ता, वीज, कचरा, हे सगळे विकास नाही आहे. ही जिम्मेवारी चांगली द्यायची, ते जिम्मेवारी ते पूर्ण करू शकत नाही आणि ते आम्ही पूर्ण करणार. आणि जे पण विकास कामं आमच्या टायमिंगला होतील त्याच्यात पब्लिक इन्व्हॉल्वमेंट, PPP system होणार, पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप, म्हणजे गव्हर्मेंट, पब्लिक आणि ही पार्टनरशिपमध्ये आम्ही या मॉडेलमध्ये काम करू, ज्याच्यात कोणताही विकास काम होत असताना त्या एरियामधले 10 लोकांची कमिटी असेल नागरिकांची, आणि ती देखरेखीखाली ते रस्ता बनवलं जाईल. कारण end of the day user ते, मी नाही आहे, तर त्यांनी चांगलं ते बनवून घ्यायला पाहिजे आणि भ्रष्टाचाराला कुठं ते खीळ बसायला पाहिजे.
या शहरामध्ये प्रामुख्याने दोन उमेदवारांकडून हिंदू मुस्लिम अशा प्रकारची जे काही मतं आहेत, धर्माच्या आधारावरती मतं मागितली जात आहेत आणि धर्माच्या आधारावरतीच त्यांच्या जाहीर समाजामध्ये एकमेकांवरून आरोप होतोय. आपण देखील मुस्लिम समुदायातून येतात.
मग आपण ज्यावेळेला निवडून येणार आहात त्यावेळेला कुठल्या समुदायाचा आपण विचार केला आहे की असंही बोललं जातं आपल्यावरती आरोप आहे की फारुख शहांना जे काही मतं मिळणार नाही त्यावेळेला ती मतं इर्शाद जहागीरदारांना खाण्यासाठी उभं करण्यात आलं आहे किंवा त्यांचं जे काही प्लॅनिंग आहे अशा प्रकारचं आहे जेणेकरून हिंदू उमेदवार निवडून येऊ नये अशा प्रकारचं प्लॅनिंग झालं आहे. आपण काय सांगाल या बाबतीत?
हे सरासर चुकीचं आहे. मी माझ्या सार्वजनिक जीवनात काम करत असताना माणुसकी हा धर्म आणि स्त्री पुरुष ही जात मानूनच काम केलं आहे. तुम्ही जसं बोलले की 270 बोरवेल मी केले, सर्व धर्म समभावामध्ये मी हे केले, मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा, चर्च, बौद्धविहार सगळीकडे केले. मी कधी धर्मभेद केलेला नाही आहे, हे अख्खा dhule शहर जाणतो आहे. आणि मला उभं करायसाठी किंवा मला विकत घेणारा आजपर्यंत कोणी बापजन्मी आतापर्यंत जन्मला नाही आहे. तर हे काय हे बिनबुळीचे आरोप आहे. जो उमेदवार सर्वात स्ट्रॉंग असतो, जो कंटेंडर असतो, त्याच्यावरच अफवा फैलवली जातात. तर हे अफवा चुकीचे हे फैलवले जातात. मी कुणाला पाडायला निवडायला नाही उभं राहिलो, कुणाला उचनीच दाखवायला नाही. dhule शहर बदलण्याच्या लढाईसाठी मी उभा राहिलेलो आणि मला अनेक लोकांनी म्हणले तुम्ही जर उभे नाही राहिले तर आम्ही तुम्हाला निवडून कसं देणार. तर मी आज उभं राहिलेलो आहे. सर्वात उच्च शिक्षित, सर्वात क्लीन इमेजचा उमेदवार मी आहे आणि मला हे वाटतं की मी डेफिनेटली ही लढाई जिंकणार आहे. आणि काही डिवायडेशन आणि वगैरे मला सर्व धर्म समभावमधून पाठिंबा भेटत आहे. माझ्या समाज, दोन्ही समाजामध्ये मोठ्या प्रमाणावर मीटिंग्स होते, आपण बघतात ते. आजच मी बाईक रॅली करून आलो आहे. तर हे सगळं आपण बघितलं आहे. माझं जसं जसं दिवस जवळ येतात ते विरोधकांना एकच धडकी भरती आहे की त्यांना फक्त मीच दिसतोय. म्हणजे ते एक म्हण होती की मुघलांच्या घोड्यांना पाण्यामध्ये संताजी धनाजी दिसायचे, तर तसं सगळे विरोधी तिन्ही चारही उमेदवारांना मीच दिसतोय. तर त्यामुळे काय नाही, it is my winnability that is making them seriously, म्हणजे चिंतित करू राहिली त्यांना, ते सिरियस झाले. तर ही गोष्टी त्यामध्ये जे योद्धा को पराजित नहीं किया जाता है ना, तो उसको बदनाम किया जाता है, तो वो ऐसा है.
आपण शहराच्या बाबतीत चर्चा करतोय, शहरामध्ये आपण उमेदवारी करताय, मुळात शहराचे मूलभूत प्रश्न काय आहेत की बाबा निवडून आल्यानंतर आधी मी या प्रश्नांना हात घालणार आणि हे प्रश्न हातात घेणार?
ह्या शहरातले सर्वात मूलभूत प्रश्न म्हणजे सिविक कम्युनिटी, जे मी तुम्हाला बोललो आहे, रस्ता हे सगळं, हे लोकांना बरोबर देत नाही. पहिली 2 महिन्यात त्यांची लाईन लावायची, चांगल्या सुविधा माझ्या नागरिकांना भेटायला पाहिजे, ही व्यवस्था करायचं काम आमचं. त्याबरोबर ह्या शहरातले गोरगरीब माणसाला पण ह्या शहराच्या विकासामध्ये सहभागी करून घ्यायचं, त्याला पण ह्या शहराच्या विकासाचा फायदा पोचवायचा आणि विकासाची गंगा जे सर्वात गरीब माणूस असेल या शहरातलं त्याच्या दारापर्यंत न्यायची, याच्यासाठी माझा प्रयत्न राहील.
आपण चर्चा करतोय इर्शाद भाईंची, अनेक गोष्टीवरती आपण चर्चा केली आहे. मुळात मी जो काही एक प्रश्न उपस्थित केला की हिंदू आणि मुस्लिम या एका म्हणजे धर्मावर आधारित निवडणुकांची जी काय आहे ती चर्चा या शहरात संपूर्ण जोरात आहे. म्हणजे तिकडे मुस्लिम देखील जे काही वोटर आहेत ते मुस्लिम वोटर म्हणत आहेत की नाही आम्ही तर एकत्रच आहोत आणि एकच राहणार, आणि हिंदू देखील असं म्हणतात की नाही आम्ही एकत्र आहोत एक राहणार. आपण काय सांगाल या बाबतीमध्ये?
नाही, मला असं वाटतं आपण एक जिम्मेवार पत्रकार आहे शहरातले, असं कोणा काही नाही आहे. सर्व वोटर सेक्युलर आहे या देशातला. काही थोड्या प्रमाणावर काही असे लोक असतील आणि काही जातीवादी पार्ट्या त्या लोकांना खतपाणी घालतात, परंतु मला नाही वाटत की dhule शहरातला वोटर असा आहे, कारण मी रोज लोकांमध्ये फिरतोय, दोन्ही समाजांमध्ये माझा कार्यक्रम चालू आहे आणि मी फिरतोय. आणि जे उमेदवार धर्माच्या आधारावर मत मागतात, ही काय धर्माची निवडणूक आहे का? ही निवडणूक विकासाची आहे, ही निवडणूक विजनची. तर ज्यांना धर्माचं काम करायचं आहे ना, ते दोन्ही उमेदवारांना माझं आव्हान आहे, मी तुम्हाला एकाला मठ बांधून देतो आणि एकाला मदरसा बांधून देतो. दोघांनी तिथून 5 वर्ष धर्माचं काम करावं आणि मग नंतर विकासाचं तेव्हा त्यांचं डोक्यात विकास येईन त्यावेळेस त्यांनी निवडणूक लढवावी. ते नाही बांधू शकतील तर मी बांधून देतो त्यांना. पण dhule शहराला रिलिजियस लाईनवर डिवाईड करू नका, ही हात जोडून विनंती आहे. मतदारांना पण हात जोडून विनंती की तुम्ही ही निवडणूक धर्माच्या आधारावर जाऊन देऊ नका. ही निवडणूक विकास आणि विजन जे आपल्या जीवनात, आपल्या मुलांच्या जीवनात भविष्यात बदल आणू शकतो, जो विकास खेचून आणायची धमक ठेवू शकतो, तशा उमेदवाराला आपण निवडून द्यावं. जसं आपण आजारी पडलो तर चांगले डॉक्टरपाशी जाता, तसं हा शहर चांगला पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन शिकलेल्या माणसाच्या हातात द्या. निश्चित या शहरामध्ये बदल घडवायची ताकद मी ठेवतो आणि धमक पण ठेवतो मुंबईतून विकास खेचून आण.
नाही, जसं आपण दोन उमेदवारांना सल्ला दिला आहे की एकाला मी मस्जिद बांधून देतो आणि एकाला मठ बांधून देतो, त्यांनी तिथं आत्मपरीक्षण करावं आणि ते संपल्यानंतर मग त्यांनी लोकांसमोर जावं. तसे आणखीन एक उमेदवार आहेत अनिल गोटे, त्यांना काय आपण सल्ला द्याल?
नाही, मी त्यांचे पहिले तर त्यांच्या हेल्थसाठी देवाला प्रार्थना करीन की त्यांना चांगलं आरोग्य लाभावं. माझे पण जीवनातलं काही वेळ जर देवाला वाटलंच तर त्यांनी त्यांच्या जीवनासाठी लावावं, असं मी पहिलं सर्वप्रथम ही प्रार्थना करीन. आणि त्यांना हेच आवाहन करीन की आपण 15 वर्ष आमदार राहिले शहराचे, तर आपण पण आता कुठंतरी ओल्ड एज जसे लोक रिट्रीटमध्ये बसतात आणि तिथून मार्गदर्शन करतात, मोठमोठे फॅक्टरीज असू द्या किंवा कोणतेही सेक्टर्स असू द्या, अमेरिकेत आज पण बॅराक ओबामा ते अमेरिकेचे गव्हर्नमेंटला मार्गदर्शन करतात, ते राष्ट्रपती नाही पण ते मार्गदर्शन करतात. तर आपण मार्गदर्शकाच्या भूमिकेत या, त्यांना एक चांगली खुर्ची देऊ आपण, चांगली बसायला कम्फर्टेबल वयोमानाने.
नाही, पण आता तर आणि आता तर त्यांनी उमेदवारी जाहीर केली आहे आणि ते प्रचार करतायत आणि ते तुमच्या विरोधात उभे आहेत ते, तर त्याच्यामुळे तुम्ही कसं काय या गोष्टीकडे बघणार?
आता ते नाही, मी त्यांना आव्हान मानत नाही, कारण त्यांचं वय झालेलं आहे, लोकांना माहिती की त्यांना आता तकलीफ होऊ राहिली. आणि बघा, जसं आपण हेल्थ तकलीफ आहे ना त्यांना, हेल्थचा प्रॉब्लेम आहे त्यांना, प्रॉब्लेम्स आहे हेल्थचं, तर ते आता फिजिकली फिट नाही आहे असं आम्हाला वाटतं आणि त्यांनी मार्गदर्शनाची भूमिका करावी असं मला वाटतं.
काय काय तकलीफ होऊ राहिली त्यांना, काय तुम्हाला तुमच्याकडे काय काय माहिती आहे?
आपण जी उमेदवारी केली आहे ती आपण असं म्हटलं की मैत्रीपूर्ण लढत ही आहे. आपल्याला उबाठातर्फे देखील उमेदवारी मिळणार होती किंवा अशा प्रकारचे काही हालचाली सुरू झाल्या होत्या त्यावेळेला, पण मग वरच्या लेवलला काहीतरी ठरलं आणि त्यांनी असं ठरवलं की त्यांनी अनिल अण्णा गोटेंना उमेदवारी दिली. म्हणजे शिवसेनेमधले जे काही सगळे लोक होते त्यांना डावलून अनिल अण्णा उमेदवारी दिली. आता आपण असं म्हणतो की मैत्रीपूर्व लढत आहे, माझ्याकडे देखील अशा प्रकारचे डॉक्युमेंट्स आहेत. काय आपल्याकडे डॉक्युमेंट्स आणि मैत्रीपूर्व लढत म्हणजे काय आहे नक्की, आपण काय सांगाल?
ते जे मला पत्र पक्षाकडून मिळाले ते पत्र तर सगळे धुळ्यातले पत्रकारांपाशी आहे, आपल्यापाशी पण मी पाठवून दिलेले, तर आपण ते पत्र बघितलेलं आहे. आणि मैत्रीपूर्वक लढत अशी असती की नावाला मैत्रीपूर्वक असते, लढत ती लढतच असते. आणि मैत्रीपूर्वकमध्ये हे राहतं की कोणत्या पक्षाच्या समजा कार्यकर्त्यांना तो उमेदवार पटला नाही किंवा एकच विचाराचे दोन उमेदवार राहिले, लोकांना पक्ष टिकवायचा, आज 3, 4, 5 पक्ष आहे, तर कुणी कुणाचं काम करायचं, तर त्याच्यावर कारवाई होऊ नये, हे होऊ नये म्हणून ते लोक हे होतं, ते मैत्रीपूर्वक लढत असं त्याला नाव दिलं जातं आहे. तर ते लोकांवर कारवाई होऊ नये किंवा हे होऊ नये आणि लोकांना फ्री हे भेटावं, कोणत्याही उमेदवाराचं काम करा आणि नंतर निवडून आल्यावर ते उमेदवार परत त्याच महाविकास आघाडीबरोबर राहावं, त्यामुळे हे असं प्रयत्न केले जातात.
आता निवडणुकीच्या म्हणजे मतदानाला अवघे केवळ एक 7 दिवस उरलेले आहेत. हे 7 दिवस उरलेले असताना आपण ज्या काही सभा घेत आहेत, आपण जे काही लोकांमध्ये मिसळत आहेत, मग हिंदू वस्ती असेल, मुस्लिम वस्ती असेल, आपण कुठल्याही धर्म मानत नाही असं म्हणतात. जरी मी मुस्लिम धर्मातून आलो असलो तरी मला कुठल्याही धर्माशी घेणं नाही, माझ्यासाठी सगळे धर्म समांतर आहेत. लोक आपल्याकडे काय व्यथा मांडतात, काय लोकांचं म्हणणं असतं?
लोकांची सर्वात मोठी व्यथा हे सिविक ॲम्युनिटीज बरोबर नाही, म्हणजे सगळे रोड, कचरा, नाली, रस्ते, हे अनेक गोष्टी आहे. तर त्या गोष्टींचे पहिले व्यथा आहे, व्यथा एज्युकेशनची, काही व्यथा मुलींचे सेफ्टीची आहे, अनेक गोष्टी आहे असे, एम्प्लॉयमेंटची व्यथा आहे. तर हे सगळ्या गोष्टी आम्ही मॅक्झिमम घ्यायचा प्रयत्न केला आहे आणि आम्ही ह्याच्यावर निश्चित काम करू. आमच्यापाशी पूर्ण त्याची ब्लूप्रिंट तयार आहे, मी लोकांसमोर ती ब्लूप्रिंट ठेवलेली आहे आणि निश्चित लोक मला सेवा करायचं मोका देतील असं मला पूर्ण विश्वास आहे.
आपण आता अनेक ठिकाणी कॉर्नर सभा घेत आहेत, आपण उपस्थित असतात, आपल्यासोबत अनेक आपले कार्यकर्ते देखील असतात. आपल्याला जो काही प्रतिसाद मिळतोय तो हिंदू धर्मातून जास्त मिळतोय की मुस्लिम धर्मातून मिळतोय की आणखीन काय काय आपण सांगाल या बाबतीमध्ये?
आणि सर्वच धर्मातून बरोबरचा प्रतिसाद मिळतो आहे, असं काही नाही की कुठं कमी कुठं जास्त, आणि चांगलं मला प्रतिसाद मिळतो आहे आणि त्यामुळेच माझे जे विरोधातले उमेदवार आहेत त्यांना त्यांची धडकी भरलेली आहे.
नाही, म्हणजे जसं मी मगाशी एक प्रश्न विचारला की ही जी काही धुळ्यातली निवडणूक आहे ही निवडणूक धर्मावर आधारित व्हावी अशा प्रकारचं प्रचंड जोर चालला आहे दोन उमेदवारांचा, आणि तुम्ही एकीकडे म्हणताय की ही निवडणूक जी काही धर्मावर आधारित नाही आहे. तुम्ही आता जी काही फिरताय, जसं मी विचारलं की तुम्हाला हिंदू मोहल्ल्यांमध्ये जास्त प्रतिसाद मिळतो की मुस्लिम मोहल्ल्यामध्ये जास्त प्रतिसाद मिळतो, त्याचं उत्तर आपण दिलं आहे. काय या शहराचं वातावरण असेल मतदानापर्यंत आणि लोक काय विचार करतील, काय वाटतं आपल्याला?
मग जसं आपण सांगितलं की 7 दिवस आहे निवडणुकीला, 7 दिवस फार मोठा टाईम असतो निवडणुकीच्या काळात, कधीही इलेक्शन फिरू शकते. 2 उमेदवार धर्माच्या नावावर निवडणूक न्यायचा प्रयत्न करतात आहे, मी विकासाच्या नावावर घेऊन जायचा प्रयत्न करतात आहे, अजून एक उमेदवार विकास म्हणतात आहे. परंतु आता लोकांनी हे तिघांना संधी दिलेली आहे. अनुपजींना 5 वर्ष महापालिका भेटलेली आहे, फारुख भाईंना 5 वर्ष आमदारकी भेटलेली आहे, अनिल अण्णाजींना 15 वर्ष आमदारकी भेटलेली आहे. तर मला असं वाटतं लोक त्यांचे जे कामाचा रिव्ह्यू करतील आणि रिव्ह्यू करून मतदान करतील आणि त्याच्यात मलाच मतदान मिळेल असा मला विश्वास आहे. येणाऱ्या 23 तारखेला मी विजय होईन आणि mumbai ला गेल्यावर 2025 1 जानेवारीपासून एक मोठ्या प्रमाणामध्ये dhule शहरात बदल आलेला आपल्याला दिसेल.
आपण या मुलाखतीच्या माध्यमातून धुळेकरांना काय आवाहन कराल की नेमकी काय तुम्ही केलं पाहिजे धुळेकरांना आणि काय सांगाल आपण?
मी धुळेकरांना दोनच आव्हान आपल्या मुलाखती माध्यमातून करेन की पहिल्यांदा ही निवडणूक धर्माच्या आधारावर जाऊन देऊ नका. ही निवडणूक विकासाची विजनची आहे, त्याच्यावर राहून द्या, कारण विकास आणि विजनच तुमच्या जीवनात बदल आणू शकतो. आणि दुसरे माझं हे आव्हान राहील, ज्या ज्या हे तिन्ही उमेदवारांना संध्या भेटले त्यांनी संधीचं सोनं केलं का माती केलं ह्याला पण एकदा तपासा आणि मगच असे लोकांना संधी द्या. नवीन माणसाला, नवीन एज्युकेटेड माणसाला, जे जे तो केपेबल आहे, त्याचं क्वालिफिकेशन आहे, अशा माणसाला आपली सेवा करायची संधी द्या. एवढंच मी आपल्या मुलाखतीच्या माध्यमातून dhule शहर विधानसभा मतदारसंघातले जनतेला आवाहन करू इच्छितो.
मित्रांनो, bhavi_amdar या कार्यक्रमात आपण मी महाराष्ट्र चॅनलमध्ये इर्शादजींशी चर्चा करीत होतो आणि अतिशय सगळ्याच विषयावरती आपण चर्चा केली. धर्म असेल, शिक्षण असेल, या dhule शहराचे प्रश्न असतील, त्या सगळ्या प्रश्नावरती अतिशय समर्पकपणे त्यांनी विचार मांडले. आणि मी निवडून आल्यानंतर मी काय करणार आहे, मला धर्मापेक्षा विकास महत्त्वाचा आहे आणि मी जरी कुठल्या धर्माचा असलो तर मी सगळ्या धर्मांना समान मानतो आणि मी निवडून आल्यानंतर या शहराचा नक्की विकास करेल आणि तो विकास या शहरातली लोकं नक्की बघतील अशा प्रकारचा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. आणि त्यांनी आवाहन देखील केलं आहे की बाबा कुठल्याही धर्माच्या आधारावरती तुम्ही मतदान करू नका, तुम्ही विकासाला मतदान करा, शिकलेल्या उमेदवाराला तुम्ही मतदान करा. मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन उमेदवारांसोबत आपण भेटणार आहोत, तोपर्यंत पाहत राहा फक्त मी महाराष्ट्र चॅनल.
ए गाव तुमचा प्रश्न तुमचे सांगा सर्वांना,
गाव तुमचा प्रश्न तुमचे सांगा सर्वांना.
कितीक झाल्या कितीक नाही गाव योजना सुधारणा, कितीक झाल्या कितीक नाही गाव योजना सुधारणा.
संवादातून जाणून घ्याया.
जाणू संवादातून मी महाराष्ट्र घालितो साद, गाव संवाद,
गाव संवाद,
गाव संवाद रे गाव संवाद,
गाव संवाद.
आम्ही घेऊन येणार आहोत तुमच्या समोर महाराष्ट्राच्या भावी आमदाराला. बघूया काय म्हणतायत उद्याचे तुमचे भावी आमदार. पाहत रहा फक्त मी महाराष्ट्र चॅनल, bhavi_amdar.